मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात युद्ध पातळीवर यंत्रणा राबवली जात आहे, परंतु आता ओबीसी नेते पुढे येऊन मागणी करतायत की ओबीसी समाजाची आणि संपूर्ण जातनिहाय जनगणना करावी. माझ्यासोबत ओबीसीचे नेते माजी मंत्री परिणय फुके आहेत. भाऊ, काय सांगणार?
बघा, असं आहे की मराठ्यांच्या आरक्षण देण्यासंदर्भात किंवा मराठ्यांचं मागासलेपणा सिद्ध करण्याकरता राज्य सरकार प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडनं एक सर्वे करतात आणि प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावामध्ये मराठा समाज किती आहे, त्यांचा मागासलेपणा किती आहे, त्यांचा शैक्षणिक मागासलेपणा किती आहे आणि त्यांचा आर्थिक मागासलेपणा किती आहे, हे सगळ्या गोष्टीचे एक सर्वे सरकारमार्फत होत आहे. माझं या माध्यमातून सरकारलाही विनंती आहे आणि इतर सर्व नेत्यांनाही विनंती आहे की यासोबतच महाराष्ट्रामध्ये ओबीसींची जातीनिहाय जनगणना जो अनेक वर्षापासून आमच्या सर्व ओबीसी संघाच्या जितकीही संघटना आहे त्यांची जी मागणी आहे ते आपण या माध्यमातून करून टाका. कारण निश्चितच जितक्या प्रमाणात ज्या समाजाची संख्या असणार तितक्याच प्रमाणात आरक्षणामध्ये त्या समाजाला, त्या जातीला भागीदारी देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. आता जसं मराठा समाज हे सांगतात आहे की आमची 32% 36% आहे, या सर्वेंच्या माध्यमातून जर जातीनिहाय जनगणना केली तर खरं वास्तविक पाहता किती त्यांची संख्या आहे, ॲक्च्युअल किती संख्या आहे हे सगळं सरकारलाही लक्षात येणार आणि सगळ्यांना लक्षात येणार. आणि कुठेतरी 20 तारखेच्या आंदोलनाची भीती दाखवून जरांगे पाटील सरकारवर कुठेतरी दबाव टाकतात आहे आणि काहीतरी चुकीचं होऊ नये मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात किंवा ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला अंतर्भूत करू नये याकरता त्या भीतीपोटी ओबीसी समाजात मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आणि जर 20 तारखेचं आंदोलन जर जरांगे पाटील करत असणार आणि जर सरकार जर त्यांच्या दबावात येत असणार तर आम्हीही ओबीसी संघटने, सर्व ओबीसी संघटना घेऊन एक मोठा ओबीसीचा त्याच्यापेक्षाही दुप्पट किंवा तिप्पट मोर्चा आम्ही सगळीकडे काढू.
सरकार मराठ्यांना म्हणजे भाजपची भूमिका आहे मराठ्यांना आरक्षण द्यावं, सरकारही प्रयत्न करतं, पण जरांगे पाटील ठाम आहे की ज्यांना ओबीसीतूनच हवं आहे, त्यासाठी हे 20 तारखेचं आंदोलन आहे. कसं ओबीसी नेत्यांची काय भावना आहे?
बघा, असं आहे की आम्हाला मराठ्यांना आरक्षण देण्याकरता कोणताही विरोध नाही आहे, पण ओबीसीमध्ये त्यांना भागीदारी, ओबीसी आरक्षणामध्ये कुठली भागीदारी मराठा समाजाला देऊ नये आणि असं दिल्यास तर मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होणार. आणि हे कोणत्याही सरकारचं, मी आधी सांगितलं आहे की कोणत्याही सरकारचं किंवा कोणाचाही अधिकार नाही आहे किंवा कोणाचंही ज्युरिडिक्शन नाही आहे की ते कोणालाही कोणत्याही जातीला कोणत्या आरक्षणामध्ये टाकून देणार. ओबीसीमध्ये टाकण्याकरता त्यांना सगळ्यात आधी मागासवर्गीय आयोगांच्या माध्यमातूनच हे करायला लागणार, पण तसंही होऊ शकणार नाही, कारण हे जर सरकारने उद्या कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन जर केलंय तर हे कोर्टात कुठेही टिकणार नाही.
मागासवर्गीय आयोग. नक्कीच ओबीसी नेते आक्रमक आहे आणि जर जरांगे पाटील यांच्या दबावात येऊन सरकारनं कुठलं पाऊल उचललं तर मोठं आंदोलन उभं करू असं म्हणतायत Dr.Parinay Fuke. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV 9 Marathi, Nagpur.